जसजशी निवडणुकीची तारीख जवळ येत आहे तसतसे वातावरण तापत चालले आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ महायुतीतील युवकांच्या वतीने माहितीपत्रकांचे वाटप शहरामध्ये करण्यात आले. आपल्या आवडीच्या उमेदवारीसाठी सर्वच नेत्यांनी कंबर कसली आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि मित्रपक्षातील युवकांनी सोमवारी भल्या पहाटे शहरात फिरावयास येणाऱ्या शिवतीर्थ, जय हिंद मंडळ आदी परिसरातील नागरिकांना माहितीपत्रकाचे वाटप केले. भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड, युवा सेनेचे अध्यक्ष दीपक पाटील, मनसेचे अध्यक्ष ऋषिकेश मराठे, जिल्हा सरचिटणीस नामदेव सातपुते, जिल्हा उपाध्यक्ष चिदानंद कोटगी, सरचिटणीस मनोज तराळ, हेमंत वरुटे, सचिन दरिबे, रवींद्र घोरपडे, आशिष खंडेलवाल, शुभम भोसले, हर्षवर्धन गोरे, राहुल गागडे, विष्णू पाखरे, सचिन चव्हाण, प्रसाद गुरव, वैभव कुंभार, उमेश दरिबे, प्रतीक सावंत, निलेश पाटील, संतोष मुनोळे, ऋषी पाटील, शैलेश कवडे, अतुल माळी, अजिंक्य लोखंडे, सौरभ चव्हाण, सौरभ साळुंखे, प्रमोद वचाटे आदींनी यामध्ये सहभाग घेतला.